श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर असं म्हणतात की देव आपल्यावर कोपले तर आपल्याला वाचवणार हे आपले गुरु असतात, पण गुरु आपल्यावर कोपले तर आपल्याला देवही वाचवू शकत नाहीत. म्हणूनच गुरु हा देवांचा गुरु आहे. गुरुग्रहाला खूप महत्त्व आहे. गुरुग्रह हा सगळ्या ग्रहामध्ये खूप मोठा असा ग्रह आहे. तर गुरुग्रहामुळे आपल्याला समाजामध्ये मान सन्मान मिळत असतो, धन मिळतं, आरोग्य मिळतं, विद्या मिळते, तसेच आपल्याला सौभाग्य मिळतं आणि काही आनंदाच्या घटना ही आपल्याला या गुरुग्रहाच्या प्रभावामुळे आपल्याला मिळत असतात. आपल्या आयुष्यामध्ये ज्या शुभ घटना घडत असतात तर त्या गुरुच्या प्रभावामुळेच मिळत असतात. तर हे गुरुग्रह आपला खूप प्रबळ असणं, गुरूंचा आशीर्वाद आपल्यावर असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपला जर गुरुग्रह हा कमकुवत असेल तर आपल्या आयुष्यामध्ये शुभ घटना ह्या घडत नाहीत. तर कसं समजावं की आपला गुरुग्रह खराब झाला आहे? तर बघा, जसं आपल्या काही मौल्यवान वस्तू हरवणं, जसं सोनं हरवणं, सोनं चोरीला जाणं, तसेच शैक्षणिक क्षेत्रामध्ये यश न येणं, आपल्या ज्या टाळूवरचे जे केस आहेत तर ते तिथले केस खूप गळणे आणि म्हणजे घरातील मोठ्यांसोबत म्हणजे विनाकारण हे वादविवाद होणे, विवाह न जुळणे, विवाह जर नवरा बायकोंचं व्यवस्थित न पटणे, मूल न होणे, गर्भ न टिकणे, भरपूर आजार होणं, अशा गोष्टी आयुष्यामध्ये घडत असतील तर आपला गुरुग्रह हा कुठेतरी कमकुवत झाला आहे असं समजावं. तर हा गुरुग्रह कसा मजबूत करायचा आहे याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर तुम्हाला तर माहितीच आहे, आपला स्वामींचा आवडीचा वार गुरुवार आहे, आपला आवडीचा वार गुरुवार आहे. तर आपल्याला गुरुवारच्या दिवशी गुरुग्रह मजबूत करण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. जसं आपण तर रोज आपल्या गुरूंची सेवा ही आपल्याला करायचीच आहे, त्याचबरोबर आपल्याला गुरुवारी विशेष सेवा गुरुवारी करायची आहे. आणि ज्यांना रोज सेवा करणं जमत नाही त्यांनी नक्कीच गुरुवारी त्यांना सेवा ही गुरूंची करायचीच आहे. जसं आता प्रत्येकांचे गुरु वेगळे असतात, कोणाचे गजानन महाराज असतात, कोणाचे शिर्डी साईबाबा असतात, तर कोणाचे आपले श्री स्वामी समर्थ असतात. तर ज्यांचे जे गुरु आहे त्यांची सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. जे आपल्या गुरूंची रोज नामस्मरण करत नाही, ज्या त्यांची सेवा करत नाही, तर त्यांना गुरुवारी तरी आपल्याला आपल्या गुरूंचं नामस्मरण करायचे आहे, त्यांचं सेवा आपल्याला करायची आहे. तर दर गुरुवारी तुम्ही रोज करत असाल नसाल, पण गुरुवारी तरी तुम्हाला श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ किंवा तुमचे जे गुरु आहेत त्यांची एक तरी माळ आपल्याला नामस्मरण हे करायचं आहे. त्या आपल्याला गुरुवारच्या दिवशी आपल्या गुरूंसोबतच आपल्याला भगवान विष्णूंची ही सेवा करायची आहे, लक्ष्मी मातांचीही सेवा आपल्याला करायची आहे. तर आपल्याला गुरुवारी आपल्या घरी हे विष्णू सहस्रनामाचं पठण हे झालंच पाहिजे. श्री सुक्तमचंही पठण आपल्या घरी झालंच पाहिजे. जर तुम्हाला पठण करणं शक्य नाही तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या. कमीत कमी ते आपल्या कानावर तरी आपल्याला विष्णू सहस्रनाम आपल्या कानावरती पडायला पाहिजे, श्री सुक्तम आपल्या कानावरती हे पडायलाच पाहिजे. तसेच या गुरुवारच्या दिवशी आपल्याला आपल्या घराजवळ असणाऱ्या तुमचं दत्त मंदिर असेल तर दत्त मंदिरमध्ये जावा, स्वामी समर्थांचं मंदिर असेल, केंद्र असेल तिथे जावा, भगवान विष्णूंचं मंदिर असेल तिथे जावा, रामाचं मंदिर असेल तर तिथे जावा, मग कृष्णाचं मंदिर असेल तर तिथे जावा. जे कोणतं मंदिर तुमच्या घराच्या जवळ अवेलेबल आहे, तुमच्या गावामध्ये आहे, त्या मंदिरमध्ये आपल्याला गुरुवारी नक्की भेट द्यायची आहे. आणि या दिवशी आपल्याला जेवढं पिवळ्या रंगाचा वापर करता येईल तेवढ्या पिवळ्या रंगाचा वापर करायचा आहे. जसं बघा, पिवळे कपडे या दिवशी आपल्याला घालायचे आहेत. परत आपल्याला आपण जेव्हा मंदिरमध्ये जातो तर आपल्यासोबत देवाला अर्पण करण्यासाठी पिवळ्या रंगाची फुले ही घेऊन जायची आहेत. देवाला नैवेद्य म्हणून आपल्याला पिवळ्या रंगाची केळी घेऊन जायची आहे किंवा पिवळ्या रंगाची मिठाईही घेऊन जायची आहे. तर तुम्ही हा प्रसाद तुम्हाला मंदिरामध्ये वाटप करायचा आहे. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी आपल्याला जी आपली हरभऱ्याची डाळ असते आणि गूळ हे आपल्याला मंदिरामध्ये दान करायचं आहे. मंदिरामध्ये दान करा किंवा तुम्हाला एखादी गरजू व्यक्ती भेटली असेल तर अशा व्यक्तींना तुम्ही दान करा. गरजू व्यक्तींना दान करणं तर खूप फायद्याचं ठरणार आहे. तुमचा गुरुग्रह मजबूत व्हायला खूप मदत याची होणार आहे. त्यानंतर आपल्याला गुरुवारच्या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला गुरुवारच्या दिवशी पाण्यामध्ये थोडं कच्चं दूध टाकायचं आहे आणि आपल्याला ते तुळशी मातेला अर्पण करायचं आहे.
तसंच आपल्याला पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकूनही आपल्याला तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे. तर तुम्ही एकतर कच्चं दूध टाका किंवा हळद टाका पाण्यामध्ये आणि ते जल आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला गुरुवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची ही सेवा करायची आहे. तुमच्या घराजवळ कुठे पिंपळाचं झाड असेल तर तिथे तुम्हाला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. या जलामध्ये थोडं चिमूटभर गूळ टाकायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला आपल्याला अर्पण करायचं आहे आणि दिवाही तिथे प्रज्वलित करायचा आहे. तसंच आपल्याला पिंपळाच्या झाडाला फेऱ्या मारायच्या आहेत. तुम्हाला जशा जमेल तशा तुम्ही फेऱ्या मारा, 11 मारा, 5 मारा. आणि ह्या फेऱ्या घालताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप नक्की करायचा आहे. तर असे हे गुरुवारचे छोटे छोटे उपाय आहेत. तर हे आपल्याला आपल्या सहज आपण हे उपाय करू शकतो. तर हे उपाय आपल्याला करायचे आहेत. तसेच आपल्याला रोज जो केशरी गंध असतो किंवा हळद असते ती त्याचा टिळा आपल्याला रोज आपल्या कपाळावरती लावायचा आहे. यानेही आपलं गुरुबळ हा स्ट्रॉंग होण्यासाठी खूप मदत याची होते. तसंच बघा, आपल्या ही जी तर्जनी असते, तर्जनीचा जो खालचा उंचवटा असतो खालच्या भागातला, तर तो ग्रहाचा उंचवटा असतो. तर तुम्ही चेक करा, हा तुमचा जो भाग आहे तो खूप गुळगुळीत झाला असेल किंवा हा उंचवटा तुमचा खूप उंच असेल तर तुमचा गुरुग्रह हा कमकुवत झाला आहे याचं हे लक्षण आहे. तर हे आपल्याला स्ट्रॉंग करण्यासाठी एक उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे, तर आपल्याला म्हणजे जो चंदन केशर भेटतं तर ते चंदन केशर आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडं चंदनाचा अत्तर मिक्स करायचं आहे आणि ते जे मिश्रण आहे तर ते मिश्रण तुम्ही ह्या गुरुग्रहाच्या उंचवट्यावर आपल्याला दोन्ही साईडला लावायचं आहे आणि आपल्याला या अशा पद्धतीने घर्षण आपल्याला करायचं आहे. तर असं हे करत असताना घर्षण आपल्याला तुम्ही तुमच्या ज्या गुरूंचं नामस्मरण करू शकता, जसं श्री गुरुदेव दत्त असंही म्हणू शकता किंवा श्री स्वामी समर्थ म्हणू शकता किंवा ओम बृहस्पतये नमः या मंत्राचाही तुम्ही जप करू शकता. यामुळे तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. हा उपाय तुम्हाला रोज करणं शक्य नसलं तरी गुरुवारी हा उपाय तुम्ही नक्कीच करा. पण तुम्ही रोज हा उपाय केला तर तुम्हाला खूप चांगले चेंजेस बघायला भेटतील. तर गुरुग्रहाचा डायरेक्ट प्रभाव हा आपल्या डोक्यावर असतो, त्यामुळे तो त्याचा प्रभाव आपल्या डोक्यावर झाला तर अर्थातच आपले बाकीचे जे कामं आहेत ते व्यवस्थित होऊ शकणार नाही, कारण आपलं डोकं व्यवस्थित चालणार नाही तर आपले हातपायसुद्धा व्यवस्थित चालणार नाही. त्यामुळे आपल्याला बऱ्याच म्हणजे रोगांना सामोरे जावं लागतं, त्यांना पॅरालिसिसचा अटॅक येऊ शकतो किंवा म्हणजे जे हातपाय थरथर होणे अशा गोष्टी त्यांच्यासोबत घडू शकतात. त्यामुळे प्रयत्न करा तुमचा गुरुग्रह जेवढा मजबूत करता येईल तेवढा ग्रह आपल्याला हा मजबूत करायचा आहे. तसंच बघा, गुरुग्रह मजबूत करण्यासाठी आपल्या घरातील म्हणजे मोठे आहेत, वडीलधारे आहेत किंवा बाहेरचेही जे मोठे आहेत, वडीलधारे आहेत, तर त्यांचा आपल्याला आदर करायचा आहे, त्यांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. त्यामुळे सुद्धा आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. सगळ्या हे उपाय आपल्याला करायचेच आहे. त्यासोबत आपलं आचरण ही खूप शुद्ध असायला हवं, आपलं आचरण हे चांगलं असायला पाहिजे, कारण आपलं आचरण आपल्या गुरूंना आवडलं तर नक्कीच आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी करणं टाळायचं आहे. जसं बघा, गुरुवारच्या दिवशी आपल्याला डोक्यावरून आंघोळही करायची नाहीये. तसंच आपल्या घरातील जी फरशी आहे तर ती पुसायची नाहीये. घरातील जाळे वगैरे असतील तर ते सुद्धा आपल्याला साफसफाई करायची नाहीये, म्हणजे आपल्या घर हलकं करायचं नाहीये. म्हणजेच आपल्या घरातील जे काही म्हणजे भंगार असू द्या, काही जरी साचलेलं असेल, धूळ असेल, ती सुद्धा आपल्याला या दिवशी गुरुवारच्या दिवशी साफ करायची नाहीये. त्यामुळे सुद्धा आपला गुरुग्रह हा म्हणजे खराब होतो, हा गुरुग्रह हा कमकुवत होत असतो. त्यामुळे या गोष्टींची तुम्ही काळजी घ्या. आणि तसंच तुम्ही फक्त आता तुम्ही गुरुग्रह मजबूत तुम्हाला करायचा असेल तर हे उपाय तुम्हाला करायचेच आहेत. तसंच आपल्या जी स्वामी समर्थांची सेवा आहे ती तुम्हाला कंटिन्यू करायची आहे. या सेवेमध्ये खंड पडू देऊ नका. तुम्ही स्वामी समर्थांची सेवा करत जा, तुमचा गुरुग्रह नक्कीच मजबूत होत जाणार आहे आणि तुमच्या आयुष्यातील हे सगळे प्रश्न सुटणार आहेत. तर माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये ही श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.